आपण तुमच्या भरती परीक्षेवर आधारित सॅनिटरी इन्स्पेक्टर, हेल्थ इन्स्पेक्टर या भरती परीक्षेवर आधारित महानगरपालिका नगर परिषद अभ्यासक्रमावर आधारित अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहे, सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न दिलेला आहे, माती प्रदूषणाचे एक प्रमुख कारण, माती प्रदूषणाचे एक प्रमुख कारण म्हणून खालीलपैकी कशाचा अतिवापर नमूद केला आहे? खाली जे ऑप्शन दिलेले आहे त्या ऑप्शनपैकी माती प्रभू माती पोल्युशन म्हणजे सॉइल पोल्युशनचा प्रमुख कारण कोणता आहे हे ओळखायचं आपल्याला. तर पहिलं आहे पीक चक्र. पीक चक्र हिवाळी, पावसाळी किंवा उन्हाळी जे पीक घेतल्या जाते ते पीक चक्र आहे का? सॉइल पोल्युशन होते का त्यामुळे? नाही, पीक चक्रामुळे सॉइल पोल्युशन होत नाही. त्यानंतर आहे शेणखत. म्हणजे शेणखत तयार तयार केल्यामुळे होते का? नाही, शेणखतामुळे सुद्धा होत नाही. पाण्याचा योग्य वापर, पाण्याचा जर योग्य वापर केला तर माती पोल्युशनशी त्याचा काहीही संपर्क नाही. परंतु यामध्ये बघा ऑप्शन नंबर डी बघा, खत आणि कीटकनाशक यांचा जर वापर केला, याचा जर अत्यंत वापर केला तर काय होत असतं की मातीची गुणवत्ता जी आहे ती कमी होत असते. मातीची गुणवत्ता कमी झाल्यामध्ये म्हणजेच सॉइल पोल्युशन झालं किंवा मातीचं प्रदूषण झालं असं सांगता येतं. ठीक आहे, तर तुम्हाला सांगता येईल की सॉइल पोल्युशनचं योग्य कारण काय आहे तर रासायनिक खताचा वापर, रासायनिक खतं जे का केमिकल पासून बनलेले खतं आहे आणि कीटकनाशके जे आपण त्यांना कीट लागू नये म्हणून जे कीटकनाशकं वापरत असतो त्या कीटकनाशकाचा जो वापर आहे त्यामुळे सॉइल पोल्युशन होत असतं. चला पुढचा प्रश्न बघूया. औद्योगिक कचऱ्यामध्ये काय म्हटलं आहे बघा, औद्योगिक कचऱ्यामध्ये इंडस्ट्रियल वेस्ट, औद्योगिक कचरा म्हणजेच इंडस्ट्रियल वेस्ट माती प्रदूषणास कारणीभूत ठरणारा घटक कोणता आहे? जो इंडस्ट्रियल वेस्ट असतो, जो कंपन्यांमध्ये कच्चा माल बनतो, पक्का माल बनत असतो आणि मग त्यामधून जो वेस्ट निघत असतो त्या वेस्टपासून माती पोल्युशन करणारा घटक कोणता आहे असं विचारलेलं आहे. तर त्यामध्ये बघा पहिल्या नंबरचाच ऑप्शन बघा, जड धातू, सॉल्व्हेंट्स आणि तेल. इंडस्ट्रियल वेस्टमध्ये हा वेस्ट जो आहे तो इंडस्ट्रियल वेस्ट आहे. जड धातू निघतात, ठीक आहे, वेस्टमध्ये जड धातू निघतात, सॉल्व्हेंट्स निघतात आणि तेल निघत असतो. जड धातू, सॉल्व्हेंट्स आणि तेल हे औद्योगिक टाकाऊ पदार्थ आहे, ठीक आहे, म्हणजे इंडस्ट्रियल वेस्ट आहे जे माती दूषित करतात. जर त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावली नाही, हे जे काही इंडस्ट्रियल वेस्ट आहे ज्यामध्ये धातू आहे, जड धातू आहे किंवा सॉल्व्हेंट तेल आहे, याचं योग्य प्रकारे विल्हेवाट लावली नाही आणि त्यांचं मातीशी संपर्कात आल्या तर माती ते पोल्युटेड करतात, पोल्युशन क्रिएट करत असतात.
प्रश्न बघा, कचरा व्यवस्थापनाशी संबंधित माती प्रदूषणाचे कारण कोणते आहे? जो कचरा असतो त्या कचऱ्याला व्यवस्थापनाशी संबंधित माती म्हणजे सॉइल पोल्युशनचे खालील दिलेल्यापैकी कोणतं कारण आहे असं विचारलेलं आहे. तर बघा, पहिलं कारण दिलं आहे सेंद्रिय खताचा वापर. सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे मातीचं पोल्युशन होईल का? नाही. सेंद्रिय खताचा जर वापर केला तर ते खूप चांगलं असतं मातीसाठी. ते खत जे असते, सेंद्रिय खत हे नैसर्गिकरित्या बनलेलं असतं आणि जे केमिकलपासून बनलेले खत असते, रासायनिक खत असते, ते केमिकलपासून बनलेले असते. मग सेंद्रिय खताचा जर वापर केला तर ते चांगलंच आहे मातीसाठी, पण रासायनिक खताचा जर वापर केला तर ते मातीला पोल्युटेड करत असते. त्यानंतर बघा ऑप्शन नंबर बी बघा, पीक चक्राचा अवलंब. पीक चक्राचा जास्त वारंवार पीक घेत राहणं, ठीक आहे, तर याचा अवलंब केल्यामुळे मातीचं प्रदूषण होत असतं का जास्त प्रमाणात? तर नाही. वृक्षारोपण, वृक्षारोपण केल्यामुळे मातीचं प्रदूषण होईल का? नाही. मग बघा इथे काय दिलं आहे, ऑप्शन नंबर डी बघा, ऑप्शन नंबर डी मध्ये दिलेला आहे की शहरी घनकचरा आणि प्लास्टिकचा अयोग्य विल्हेवाट. शहरामध्ये जो घनकचरा निर्माण होत असतो, शहरामध्ये जो घनकचरा निर्माण होत असतो आणि प्लास्टिकची अयोग्य प्रकारे जी विल्हेवाट लावल्या जाते त्यामुळे काय होत असतं की हे पोल्युशन होत असतं. कचरा व्यवस्थापनातील त्रुटीमुळे होणारा मातीचं प्रदूषण कारण आहे. ठीक आहे, काय होत असतं की शहरामध्ये जो कचरा निघत असतो ते कुठेतरी गड्ड्यांमध्ये टाकून दिला जातो. आधी काय व्हायचं, कुठेतरी गड्ड्यांमध्ये वगैरे भरून दिला जातो जातो कचरा, आणि मग काय व्हायचं, काही वर्षांनी असे जर गड्डे असला, असा गड्डा ह्याच्यात जर कचरा टाकला, अशा प्रकारे कचरा टाकला तर तो काही वर्षांनी ह्या मातीच्या संपर्कात यायचा. आपलं लिक्विड जे डि डिकम्पोजिशनच्या पोझि पोझिशनमध्ये येते, म्हणजे कचरा काही दिवसांनी कुजत जातो आणि कुजत गेल्यावर तो काय होत असतो की तो मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर, इकडे ज्या माती असतात ह्या मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर त्या मातीला काय करत असतो, प्रदूषित करत असतो आणि मग पुढे चालून त्याचा दुष्परिणाम जाणवत असतो, पर्यावरणाला त्याची हानी होत असते. ठीक आहे, समजलं? चला पुढचा प्रश्न बघा. बघा हा प्रश्न बघा, माती प्रदूषणाचा अप्रत्यक्ष कारण, अप्रत्यक्ष कारण म्हटलेलं आहे. ठीक आहे, म्हणून कशाचा उल्लेख केला आहे म्हटलेला आहे, ज्यामुळे मातीची धूप वाढते. मातीची धूप कशामुळे वाढते, मातीची धूप का बरं वाढेल, आपल्याला त्याचं आन्सर द्यायचा आहे. तर रासायनिक खताचा योग्य वापर, हे आहे का, रासायनिक खताचा योग्य वापर केल्यामुळे जमिनीची धूप होईल का? नाही. सेंद्रिय खताचा वापर, सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे जमिनीची धूप होईल का? नाही. पाण्याचा योग्य साठा, पाण्याचा योग्य साठा असल्यामुळे जमिनीची धूप होणार का? नाही. वृक्षतोड आणि जमिनीचा गैरवापर, वृक्षतोड आणि जमिनीचा गैरवापर म्हणजे जास्त प्रमाणात वृक्ष तोडल्या गेले, जास्त प्रमाणात वृक्ष तोडल्या गेले हे याचा राईट आन्सर आहे. तर त्या झाडांचं जे आच्छादन मिळत होतं त्या जमिनीला, त्यापासून त्यापासून काय होईल, ते मिळणार नाही आणि जमिनीची जास्त प्रमाणात धूप होईल, मातीची धूप होईल आणि जमिनीचाच गैरवापर केल्यामुळे काय होईल, याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, मातीचं प्रदूषण जे आहे ते जमिनीची धूप का वाढत आहे, ती वृक्षतोड केल्यामुळे वाढत आहे. मृदा संधारण उपाययोजनेपैकी वृक्षारोपण कशासाठी केले जाते? मृदा संधारण उपाययोजना जी चालवल्या जात असते, मृदा संधारण म्हणजे माती बचाव, मातीला वाचवा, मृदा संधारण, मृदा म्हणजे माती, सॉईल, आणि उपाययोजनापैकी वृक्षारोपण हे कशासाठी केलं जातं, तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, औद्योगिक कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी आहे का? नाही, औद्योगिक कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाही. ठीक आहे, शहरी घनकचरा जमा करण्यासाठी आहे का? नाही. त्याच्यानंतर रासायनिक खतांचा अतिवापर करण्यासाठी आहे का? नाही. तर मातीची धूप कमी करण्यासाठी आणि सुपीकता वाढविण्यासाठी याचं योग्य आन्सर आहे. काय की मातीची धूप कमी होईल, म्हणजे जितक्या प्रमाणात वृक्ष लागले जातील त्यामुळे काय वृक्षाचं जे आच्छादन असतं, अशा प्रकारचा वृक्ष असतो आणि त्यामुळे भरपूर जर असे झाडं लावल्या गेले तर याच्या आच्छादनामुळे मातीची जे धूप होत असते, जे सूर्यापासून मातीची धूपला मातीला जे धूप होत असते ते वाचवल्या जात असते. मातीच्या धूपला हे आच्छादन का करत असते, मातीची धूप होऊ देत नाही, हे आपल्यावर कव्हरअप करत असते. त्यामुळे काय आहे की वृक्षारोपण मृदा संवर्धन उपाययोजनापैकी वृक्षारोपण जे आहे, जे वृक्षारोपण केल्या जात असते ते कशासाठी केलं जाते की मातीची धूप कमी करण्यासाठी आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी केल्या जात आहे. ठीक आहे, समजलं. एम आर एफ मध्ये कचऱ्याचा प्रक्रियेचा योग्य क्रम ओळखा. एम आर एफ मध्ये कचऱ्याच्या प्रक्रियेचा योग्य क्रम ओळखायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच एम आर एफ काय आहे तर मटेरियल रिसायकलिंग फॅसिलिटी. ठीक आहे, मटेरियल रिसायकलिंग फॅसिलिटी जी आहे त्यामध्ये कशा प्रकारे कोणत्या फर्स्ट प्रक्रिया कोणती आहे, सेकंड प्रक्रिया कोणती आहे, थर्ड प्रक्रिया कोणती आहे. तर सर्वात पहिलं बघा प्रक्रिया, आधी डायरेक्ट प्रक्रिया केली जाईल का? तुम्ही कचरा घेणारच नाही आणि डायरेक्ट त्याच्यावर प्रक्रिया कराल का? नाही. पहिलं ऑप्शन रॉंग आहे. सेकंड आहे पृथक्करण, कचरा घेतलाच नाही तर सेग्रिगेशन कसं करणार आहे, होणारच नाही. ठीक आहे, सेकंड ऑप्शन काय आहे संग्रह, म्हणजे कलेक्ट करणं. कलेक्ट करता बरोबर प्रक्रिया होईल का? नाही. ठीक आहे, म्हणजे हे ऑप्शन रॉंग आहे. ऑप्शन नंबर डी बघा, संग्रह म्हणजेच आधी कलेक्ट करणं, घरोघरी जाऊन कचरा कलेक्ट कर केला जातो, डोअर टू डोअर कलेक्शन केलं जातं, कचरा गाडी वगैरे असतात त्यामुळे घंटा गाडी म्हणतात त्यांना. त्यानंतर कचरा तो त्या पॉईंटवर आणल्यावर त्याला सेग्रिगेट केला जातो, पृथक्करण म्हणतात सेग्रिगेशनला, म्हणजे वेगवेगळा करणे, खरडा वेगळा करणे, काच वेगळा करणे, रबर वेगळा करणे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. त्याच्यावर प्रक्रिया काय केली जाते, प्रक्रियेमध्ये काय केलं जातं की खरड्याला खरड्याच्या रिसायकलिंग कंपनीला पाठवून दिलं जातं, काचाला काचाच्या रिसायकलिंग कंपनीला पाठवलं जातं, रबरला रबरच्या रिसायकलिंग कंपनीला पाठवलं जातं आणि त्यापासून जे काही नफा होत असतो तो महा नगर परिषदला किंवा महानगरपालिकेला मिळत असतो. बघा, धोकादायक कचरा म्हणून वर्गीकृत करण्यासाठी धोकादायक कचरा म्हणून वर्गीकृत करण्यासाठी कचऱ्यामध्ये खालीलपैकी कोणते प्रमुख वैशिष्ट्य असणे आवश्यक आहे? कोणतं वैशिष्ट्य असणं आवश्यक आहे असं विचारलेलं आहे. तो वजनाने जाड असला पाहिजे का? नाही. वजनाने जाड असला तर होईल का? नाही. घनत्व असलं तर होईल का? त्याचं घनत्व असेल तर होईल का? परंतु त्याला जर धोकादायक कचरा म्हणून वर्गीकृत करायचा आहे तर त्याच्यामध्ये जर विषारीपण हा वैशिष्ट्य असलं, विषारीपण टॉक्झिसिटी, तर त्याला धोकादायक कचरा म्हणून आपण धोकादायक कचऱ्याच्या श्रेणीमध्ये तो येईल. ठीक आहे, धोकादायक कचऱ्याच्या श्रेणीमध्ये तो येईल. बघा इथे दिलेलं आहे ऑप्शन एक्सप्लेनेशन. धोकादायक कचरा परिभाषित करण्या धोकादायक कचरा परिभाषित करणारी चार प्रमुख वैशिष्ट्ये प्रज्वलनशीलता, संक्षारण क्षमता, प्रतिक्रियाशीलता आणि विषारीपणा ही आहे. तुम्हाला जर तुम्हाला विचारलं तर याची चार धोकादायक कचरा परिभाषित करणारी चार प्रमुख वैशिष्ट्ये कोणती? प्रज्वलनशीलता, प्रज्वलनशीलता प्रज्वलित पटकन जर आग लागत असेल कोणत्या कचऱ्यामुळे तर प्रज्वलनशीलता, संक्षारण क्षमती, प्रतिक्रियाशीलता आणि विषारीपणा ही धोकादायक कचरा वर्गीकृत करण्याची प्रमुख वैशिष्ट्य आहे. ठीक आहे. धोकादायक कचऱ्याची अयोग्य साठवणूक किंवा विल्हेवाट लावण्या लावल्याने पर्यावरणावर होणारा सर्वात गंभीर परिणाम कोणता आहे? काय म्हटलेलं आहे की धोकादायक कचऱ्याची अयोग्य साठवणूक, योग्य प्रकारे साठवणूक नाही आहे, अयोग्य प्रमाणे त्याची साठवणूक केली आहे किंवा विल्हेवाट लावल्याने अयोग्य प्रमाणे त्याची विल्हेवाट लावलेली आहे, तर पर्यावरणावर होणारा सर्वात गंभीर परिणाम कोणता आहे? पर्यावरणावर त्याचा गंभीर परिणाम कोणता आहे असं विचारलेला आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, आहे भूजल आणि पृष्ठभागावरील पाणी दूषित होणे. धोकादायक कचऱ्याची अयोग्य विल्हेवाट लावल्यास भूजल आणि पृष्ठभागावरील पाणी दूषित होतं, ज्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होत असते. जो धोकादायक कचरा आहे त्या कचऱ्याला जर कुठे पण फेकून दिलं त्यामुळे काय होईल की तो काही वर्षाच्या नंतर जसं अशा गड्ड्यामध्ये टाकून दिलं आणि हा धोकादायक कचरा आहे, ठीक आहे, हे धोकादायक कचरा आहे, तर काही वर्षांनी हे जे भूजलामधलं पाणी आहे ह्या पाण्याच्या संपर्कात तो येईल, ह्या पाण्याच्या संपर्कात येईल, इथून त्याच्यामधून जे काही लिक्विड्स निघेल ते या पाण्याला दूषित कराल आणि त्यामुळे काय होईल की वेगवेगळ्या रोगराया पसरेल. ठीक आहे, पर्यावरणाला त्याचं मोठं नुकसान होईल.
विषारीपणा टॉक्झिसिटी या वैशिष्ट्यामुळे धोकादायक कचरा मानवी आरोग्यास कोणत्या प्रकारे हानी पोहोचवू शकतो? कोणत्या प्रकारे हानी पोहोचवू शकतो असं विचारलेलं आहे. तर कोणत्या प्रकारे हानी पोहोचवू शकतो? तर ऑप्शन नंबर डी बघा, ऑप्शन नंबर डी बघा, संपर्क, श्वास किंवा अंतर्ग्रहामुळे. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे की विषारी कचरा संपर्क, श्वास किंवा अंतर्ग्र अंतर्ग्रहणामुळे मानवी आरोग्यास गंभीरपणे हानी पोहोचवू शकतो. जे विषारी टॉक्झिसिटी कचरा असतो या कचऱ्याच्या वैशिष्ट्यामुळे धोकादायक कचरा मानवी आरोग्यास कोणत्या प्रकारे हानी पोहोचवू शकतो असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर याचा योग्य आन्सर आहे संपर्क. त्या कचऱ्याच्या संपर्कात आलो तर आपल्याला हानी होऊ शकते. श्वसनातून तो आपल्या शरीरात जाऊ शकतो, अंतर्ग्रहणातून आपल्या शरीरात तो जाऊ शकतो. काय म्हटलं आहे बघा, जर कचरा प्रज्वलनशील कचरा प्रज्वलनशील इग्नायटेबल असेल तर त्याचा अर्थ काय आहे? जर कचरा प्रज्वलनशील इग्नायटेबल असेल तर त्याचा अर्थ काय आहे? तर याचा योग्य आन्सर बघा, तो विषारी आहे आणि त्वरित आजार करू शकतो असा आहे का? नाही. तर याचं योग्य आन्सर बघा ऑप्शन नंबर सी बघा, तो ज्वलनशील किंवा सहजपणे आग पकडू शकतो, इग्नायटेबल. ठीक आहे, प्रज्वलनशीलता. तर तो कचरा काय आहे की पटकन आग पकडू शकतो, पटकन आग पकडेल आणि त्यामुळे काय होईल, त्या कचऱ्यापासून नुकसान होईल. प्रज्वलनशील कचरा म्हणजे तो सहजपणे आग पकडू शकतो किंवा ज्वलनशील असतो. ठीक आहे, समजलं? तर अशा प्रकारे आपण हे सर्व प्रश्न घेतलेले आहे. या प्रश्नांच्या हे जे काही प्रश्न आहे याचा पी डी एफ तुम्हाला हे पी डी एफ उपलब्ध होऊन जाईल आपल्या यशस्वी बॅचमध्ये. ठीक आहे.